नमस्कार सोलापूरकर, मी विशाल घंटे, My Solapur यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. तर लोकसभा निवडणुका नुकत्याच 7 टप्प्यामध्ये पार पडल्या आणि 5 टप्प्यामध्ये महाराष्ट्रात देखील त्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. तर महाराष्ट्रात 48 जागांसाठी निवडणुका पार पडलेल्या आहेत. तर वेगवेगळ्या संस्थांनी आपले काही एक्झिट पोल सादर केलेले आहेत. तर ते एक्झिट पोल आपण नेमके बघूयात. इंडिया न्यूज डेने महायुती सरकारला 34 जागा तर महाविकास आघाडीला या 13 जागा दिलेल्या आहेत आणि अपक्ष त्यांना असं वाटतं की अपक्ष हा एक जागेवरती निवडून येईल. तर त्याच्यानंतर न्यूज 24 चाणक्य या न्यूज संस्थेने 33 जागा या महायुतीला दिलेल्या आहेत, तर 15 जागा या महाविकास आघाडीला दिलेल्या आहेत. इथं खरं बघणं गरजेचं आहे की ह्या संस्थेला असं का वाटलं की एवढ्या जागा महायुती सरकारला येतील. त्याच्यानंतर जी संस्था जर आपण बघितली गेली तर रिपब्लिकन भारत या संस्थेने 30 ते 35 जागा या महायुतीला दिलेल्या आहेत, तर त्याचसोबत 13 ते 19 जागा या महाविकास आघाडीला दिलेल्या आहेत. तर TV9 portrait या संस्थेने 22 जागा या महायुतीला दिलेल्या आहेत व 26 जागा महाविकास आघाडीला दिलेल्या आहेत. तर आपण पाहिलं या राज्याच्या संस्थेने वेगवेगळ्या संस्थेने राज्यासंदर्भात सादर केलेले आहेत पोल. तर आपण सोलापुरात बघूयात आता सोलापूरचा एक्झिट पोल कशा प्रकारे झालेला आहे, कारण की सोलापूर मतदारसंघामध्ये खूप मोठी जंगी लढत ही या निवडणुकीत आपल्याला दिसली, कारण दोघेही युवा आमदार व त्याचसोबत धडाडीचे व्यक्तिमत्व म्हणून या दोघांना देखील बघितलं गेलं आहे आणि त्यांचाच एक्झिट पोल काय म्हणतोय ते आपण बघूयात. TV9च्या एक्झिट पोलनुसार जर आपण बघितलं तर प्रणिती शिंदे या आघाडीवरती आहेत. तर पुढारी न्यूजचा एक्झिट पोल जर आपण बघितला गेला तर राम सातपुते हे सोलापूर मतदारसंघामध्ये आघाडीवरती दिसत आहेत. तर आपण हे बघत असताना सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा जो विचार करत असताना आपण विधानसभा वाईज यांच्या कशा प्रकारे एक पारडं हे जड जाईल एकमेकांना हे आपण आता बघूयात. अक्कलकोट शहरमध्ये राम सातपुतेंना लीड भेटेल, तर सोलापूर शहर मध्य, पंढरपूर, मंगळवेढा आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघातून प्रणिती शिंदे यांना लीड मिळेल असा अंदाज या एक्झिट पोलनी व त्याचसोबत राजकीय विश्लेषकांकडून मांडण्यात आलेला आहे. तर शहर दक्षिणमधल्या ग्रामीण भागातून प्रणिती शिंदे यांना लीड जाईल, तर शहरी भागातून राम सातपुते यांना लीड जाईल असा अंदाज इथे बांधण्यात आलेला आहे. तुर्तास 4 तारखेला निकाल होईलच, तरी देखील याची उत्सुकता आपल्याला लागून राहिलेली आहे. हा एक्झिट पोलनुसार आपण इथे सादर केलेला आहे. धन्यवाद.